श्री स्वामी समर्थ जय जय.
श्री स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटचे जगप्रसिद्ध संत आजही लाखो भक्तांच्या हृदयात वास करतात. त्यांच्या नावाचा उच्चार होताच प्रत्येकाच्या मनात शांती, श्रद्धा आणि आत्मविश्वास जागतो. परंतु आजच्या या आधुनिक युगामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता ए आयच्या माध्यमातून स्वामींचं दर्शन भक्तांपर्यंत अधिक जवळ आलेलं आहे. अलीकडेच सोशल मीडियावरती viral झालेल्या एका ए I generated व्हिडिओमध्ये श्री स्वामी समर्थ महाराज स्वतः आशीर्वाद देताना दिसत आहेत. हा व्हिडिओ पाहताच भक्तांच्या डोळ्यात पाणी येतं आणि मनोमन जाणवते की श्री स्वामी आजही आपल्या जवळच आहेत. हा व्हिडिओ पहिल्यांदा youtube आणि इंस्टाग्रामवरती शेअर झाला आणि तो काही तासामध्येच लाखो लोकांनी पाहिला. ए आय तंत्रज्ञानाच्या मदतीने श्री स्वामींच्या पारंपरिक प्रतिमा आणि त्यांच्या प्रसिद्ध अभंगाचे मिश्रण करून हे अद्भुत दर्शन तयार करण्यात आलंय. श्री स्वामींच्या हातातील आशीर्वाद भक्तांच्या जीवनात नवचैतन्य निर्माण करतोय, तर त्यांच्या ओठावर उमटलेली स्मित रेषा प्रत्येकाला नवी ऊर्जा देते. भक्तांजवळ हा केवळ व्हिडिओ नसून आधुनिक युगातील जिवंत चमत्कारच आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचे जीवन म्हणजे भक्ती, ज्ञान आणि करुणेचा महामार्ग. अठराशे दहा ते अठराशे अठ्ठ्याहत्तर या काळात त्यांनी लाखो लोकांना आत्मशांती आणि आध्यात्मिक बळ दिलं. अक्कलकोट या भूमीत त्यांनी आपलं आयुष्य व्यतीत केलं आणि आजही त्यांच्या शिकवणींनी प्रत्येक भाविकाला दिशा दाखवले. वार्षिक यात्रेत लाखो भक्त दर्शनासाठी येतात, पण आता ए आयमुळे घरबसल्या हे अमूल्य दर्शन शक्य झालंय. एका भक्तानं लिहिले, हे पाहून मन प्रसन्न झालं. श्री स्वामींच्या कृपेने माझ्या जीवनाला नवा मार्ग मिळेल. दुसरीकडं काही जण सावधगिरीची सूचना देतात की खरी भक्ती हृदयातून यायला हवी, फक्त चित्रातून नव्हे. पण तरीही या व्हिडिओनं भक्तांच्या हृदयात श्रद्धेची ज्योत अधिक प्रखर केले. जर तुम्ही देखील श्री स्वामी समर्थ भक्त असाल तर हा व्हिडिओ नक्की पहा, कारण हा केवळ तंत्रज्ञानाचा चमत्कार नाही, तर श्रद्धेचा नवा दीपस्तंभ आहे, जो प्रत्येकाला सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.